शेतकरीच पण आत्महत्या करतो आरक्षणासाठी.
हम्म.
आणि म्हणजे आता आपलं हे आरक्षण गेलं या विवंचनेतनं आत्महत्या करतो किंवा हे मिळालं पाहिजे म्हणून आत्महत्या करतो. तुमच्यासारखा नेता जो विकासाच्या बद्दल बोलतो, तुम्ही या शेतकऱ्यांना याच्याबद्दल काय सांगता, काय बोलता जेव्हा तुम्ही त्यांच्यात जाता तेव्हा?
मी तेच सांगतोय, आरक्षणाच्या जातीच्या लढाईपेक्षाही मातीची लढाई आता लढणं फार गरजेचं आहे. पहिले अशी म्हण होती का जातीसाठी माती खाल्ली पाहिजे, आता जातीच्या लोकांनी मातीच्या लढाईसाठी सामील झालं पाहिजे, कारण मातीच्या लढाईत गावाचं भलं होतं. आरक्षणाच्या लढाईमध्ये एका गावात दोन किंवा चार नोकऱ्या लागेल, पण मातीच्या लढाईत गावच सुखी करण्याची ताकद आहे, कारण शेतीच्या प्रश्नातच गाव सुखी होऊ शकतं आणि गाव सुखी झाली तर आरक्षण हे दुय्यम स्थानी जातं. आता आरक्षण प्रथम स्थानी आहे आणि हे जर काळाचं, कारण ते का प्रथम स्थानी आहे का इथून मार कष्ट केल्यावर पिकवल्यावर भाव भेटत नाही आणि त्याला मरावं लागतं, त्याचं मरण अटळ आहे, त्याचं अपमानित अपमान म्हणजे त्याला अपमानित जीवन जगावं लागतं. साधं जे इज्जत असतं, मान सन्मान ह्या गोष्टीसुद्धा त्याला समाजात भेटत नाही. नोकरीवर लागल्यावर तो चपराशी जरी असला तरी त्याच्या परिवारात त्याची कॉलर टाईट होतं. Shetkari म्हटलं का अपमानित जीवन समोर येतं आणि त्याच्यामुळं ही लढाई त्या त्याला आपण संघर्ष म्हणजे त्याला समोर न जाता त्याची पळवाट म्हणजे आरक्षण खरं तर आहे. आरक्षण असलंच पाहिजे. अधिक माझ्या अंगावर लोक येणार असं बोललं तर आरक्षण असलंच पाहिजे. त्याच्याबद्दल मला काही फार अभ्यास नाही आहे, पण मी जो केलेला अभ्यास असा आहे का मातीच्या शेतीच्या प्रश्नात.